नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी लीग पर्व बारा मध्ये चौथ्या दिवशी आपल्याला पहिला अटीतटीचा सामना तर दुसरा सामना एकतर्फी पाहायला मिळाला. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, अतिशय अटीतटीच्या झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर युपी योद्धा संघाने शेवटच्या काही मिनिटांमध्ये खतरनाक कमबॅक करत पटना पायरेट्स संघावर चौतीस एकतीस असा तीन गुणांनी विजय मिळवला. युपी योद्धा संघाकडून आशु सिंग पाच टॅकल पॉइंट, सुमित सांगवान पाच टॅकल पॉइंट, गगन गौडा सात रेड पॉइंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर पटना पायरेट्स संघाकडून अयान नऊ रेड पॉइंट, मनिंदर सिंग सात रेड पॉइंट यांनी चांगली कामगिरी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. अतिशय थरारक झालेल्या या सामन्यामध्ये युपी योद्धा संघाने अखेरच्या काही मिनिटांमध्ये कमबॅक करत या स्पर्धेतील सलग दुसरा विजय मिळवला. या सामन्यामध्ये आशु सिंग याने पाच टॅकल पॉइंट मिळवत प्रो कबड्डी लीग मध्ये दोनशे पॉईंटचा टप्पा पूर्ण केला. पहिल्या सामन्यामध्ये सुमित सांगवान हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर पुणेरी पलटण आणि गुजरात जायंट्स या दोन संघातील सामना एकतर्फी झाला. पुणेरी पलटण संघाने गुजरात जायंट्स संघावर एक्केचाळीस एकोणीस असा दणदणीत विजय मिळवला. पुणेरी पलटण संघाकडून अभिनेश नादराजन सहा टॅकल पॉइंट, आदित्य शिंदे सहा रेड पॉइंट, पंकज मोहिते पाच रेड पॉइंट, गुरदीप सांगवान चार टॅकल पॉइंट, गौरव खत्री चार टॅकल पॉइंट यांनी चांगली कामगिरी करत पुणेरी पलटण संघाला मोठा विजय मिळवून दिला. तर गुजरात जायंट संघाकडून एच एस राकेश सहा रेड पॉइंट, शुभम कुमार तीन टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. या सामन्यामध्ये आपला मराठमोळा पंकज मोहिते याने पाच रेड पॉइंट मिळवत प्रो कबड्डी लीग मध्ये चारशे पॉईंटचा टप्पा पूर्ण केला. या सामन्यामध्ये अभिनेश नादराजन हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या दोन्ही सामन्यांमध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावी केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.